नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल 19 जून आणि शिवसेनेचा वर्धापन दिन, दोन वर्धापन दिन काल मुंबईमध्ये साजरे झालेले आहेत. एक uddhav thackeray शिवसेना आणि eknath shinde यांची शिवसेना, असे हे दोन वर्धापन दिन साजरे झाले. याच्यामध्ये दोघांची जी भाषणं होती ही जबरदस्त, एकमेकांना वार पलटवार करणारी ही दोन भाषणं झाली. त्यामुळे कालपासून आपण 2 ते 3 व्हिडिओ केले, पण लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की या दोघांच्या भाषणातले मुद्दे काय आहेत आणि या दोघांच्या भाषणातले अर्थ काय आहेत हे सांगणारा एक व्हिडिओ तुम्ही करा. म्हणून मी आता हा व्हिडिओ करतोय. नेमके या दोघांच्या भाषणातले मुद्देसुद्धा काय आहेत, या कोणी कुणाला कसं काउंटर केलेलं आहे आणि या दोघांच्या भाषणातलं सार काय आहे हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. तर मंडळी, काल वर्धापन दिनाच्या निमित्ताने uddhav thackeray गटाच्या शिवसेनेचं आणि इकडे एकनाथ शिंदेच्या गटाच्या शिवसेनेचे वर्धापन दिन, असे दोन वर्धापन दिन एक शिवसेनेचे संपन्न झालेले आहेत. म्हणजे एक वर्धापन दिन पण दोन शिवसेनेंनी तो साजरा केलेला आहे. आता अगदी अपेक्षित होतं की uddhav thackeray यांच्या बोलण्याकडे तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं, कारण एक तर मुद्दा होता तो म्हणजे राज ठाकरे आणि शिवसेना uddhav thackeray युतीच्या बाबतीत uddhav thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर eknath shinde आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल काय बोलतायत, ते सुद्धा राज ठाकरेंच्या युतीबाबत काय बोलतायत याचीही उत्सुकता लोकांमध्ये होती. त्यामुळे या दोन्ही मेळाव्यांकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. या दोघांकडे म्हणजे eknath shinde आणि uddhav thackeray यांच्याकडे लोकांचं लक्ष लागलेलं होतं. आणि काल शेवटी जेव्हा हे दोघं बोलले, आधी भाषण झालं ते उद्धव ठाकरेंचं झालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे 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 मुद्दे सगळे मांडलेले आहेत त्याला एकनाथ शिंदेंचं जे नंतर भाषण झालं, नंतर म्हणजे त्यांचा कार्यक्रम दुसऱ्या ठिकाणी होता, उद्धव ठाकरेंचा कार्यक्रम संपल्यानंतर तिकडे एकनाथ शिंदेंचं बोलणं सुरू झालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे जे मुद्दे मांडले त्या त्या सगळ्या मुद्द्यांना एकनाथ शिंदेंनी काउंटर केलेला आहे. ते काय काउंटर केलेलं आहे, त्याचे अर्थ काय आहे तेही आपण बघणार आहोत. पण मुळामध्ये या दोघांच्या भाषणाचं जर एक दोन वाक्यामध्ये सार काय आहे हे देखील आपण जर काढायचा प्रयत्न केला तर तोही आपण बघणार आहोत. पण आधी आपण हे बघूयात की उद्धव ठाकरेंनी जे काल मुद्दे मांडलेले आहेत ते कोणते मांडले? तर पहिल्यांदी एक तर युतीबाबतचा, म्हणजे uddhav thackeray राज ठाकरे यांच्या दोघांच्या युतीबाबतचा जो मुद्दा मांडला त्याच्यावर उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत की जे तुमच्या जमलेले जे त्यांचे कार्यकर्ते होते, तुमच्या जे मनात आहे आणि महाराष्ट्राच्या जे मनात आहे तेच मी करणार, इतक्या स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी युतीचे संकेत दिलेले आहेत. दुसरं, मराठी माणूस जर एकत्र येत असेल ना तर काही लोक त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकतायत, अशी काही दुष्ट प्रवृत्ती आपल्या इथे आहे आणि त्यांचे जे शेठ आहेत त्यांचे नोकर हे मराठी माणसांना एकत्र येऊ देत नाही आहेत, अशा पद्धतीची एक जहरी टीका ही उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. तिसरं, उद्धव ठाकरेंनी फार महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे जो राज ठाकरेंनी मांडला होता एका मुलाखतीमध्ये की काहीही झालं तरी महाराष्ट्रातनं ठाकरे ब्रँड कोणी संपवू शकत नाही. तसंच काल उद्धव ठाकरे म्हणाले की ठाकरे ब्रँड संपवण्याचा अनेक जण प्रयत्न करतायत, पण एवढं लक्षात घ्या की तुम्ही जर आमच्यावर चाल करून येणार असाल ना तर ॲम्ब्युलन्स बरोबर घेऊन या, कारण येताना तुम्ही धड याल पण जाताना तुम्ही धड जालच याची खात्री देता येत नाही, म्हणून ॲम्ब्युलन्स घेऊन या. आणि ठाकरे ब्रँड संपत नाही, या निवडणुकीमध्ये महापालिकेवर आमचाच भगवा फडकेल असंही उद्धव ठाकरे म्हणाले. चौथा मुद्दा जो ते म्हणले ते हिंदी सक्तीवरून जे GR काढलेला आहे सरकारने, हिंदी सक्तीच्या बद्दल ते असे म्हणालेले आहेत की मराठीचा तर विषयच नाही, मराठीच्या बाबतीमध्ये आग्रह तर असेल पण हिंदीची जी सक्ती आहे ती आम्ही चालू देणार नाही. हिंदी भाषेबद्दल आमचा कोणताही आकस नाही, पण या आडून हिंदूंमध्ये जी भांडणं लावली जात आहेत ते मात्र आम्ही खपवून घेणार नाही. कारण हे हिंदी सक्तीची का केली जाते तर मराठी आणि अमराठी हा जो वाद त्यांना निर्माण करायचा आहे ते हिंदूंमधली भांडणं आम्ही लावू देणार नाही, अशा पद्धतीचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यांनी एक मुद्दा फार महत्त्वाचा उपस्थित केला की जो ज्याच्यावरनं 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपबरोबरची आपली युती 25-27 वर्षांची युती तोडली आणि त्यांनी एक मविआचा प्रयोग केला, तो का केला तर अमित शहांनी आपल्याला बंद खोलीमध्ये काही आश्वासनं दिलेली होती, त्यामध्ये 2.5 वर्ष तुमचा मुख्यमंत्री, 2.5 वर्ष माझा मुख्यमंत्री याचा उल्लेख त्यांनी काल केला. ते असं म्हणाले की लाडक्या बहिणींना जे आश्वासनं ही मंडळी पुरी करू शकत नाहीत, जसं यांनी 2019मध्ये आम्हाला दिलेली आश्वासनं पूर्ण केली नव्हती, त्यामुळे या सरकारवर आपण काय विश्वास ठेवायचा, अशा पद्धतीचा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला. दुसरा होता की इंडिया आघाडी म्हणजे मविआ जी आहे ती देशभरामध्ये तशी एक इंडिया आघाडी आहे. या इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेनासुद्धा सामील झालेली होती. त्या इंडिया आघाडीला भाजपकडून काय इंडियन मुजाहिद्दीनची उपमा देण्यात आलेली होती किंवा इंडिया आघाडीला इंडियन मुजाहिद्दीन असं संबोधण्यात आलं होतं भाजपकडून. त्याचा समाचार घेताना उद्धव ठाकरे असं म्हणाले की आम्हाला इंडियन मुजाहिद्दीन म्हणता, पेहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याचे अतिरेकी तुम्हाला सापडत नाहीत, ते कुठे गेले, ते कुठल्या जमिनीमध्ये लपून बसलेत का, भाजपमध्ये प्रवेश केला त्यांनी मागच्या दाराने, असा उल्लेख करत ते असं म्हणालेले आहेत की आमचा उल्लेख तुम्ही इंडियन मुजाहिद्दीन म्हणून करता, पण मग आमच्या पक्षाचे खासदार तुम्हाला जगभर फिरायला कशाला लागतात, की ऑपरेशन सिंदूर आम्ही कसं यशस्वी केलं हे सांगायला आमचेच खासदार घेऊन गेलात तुम्ही, मग ते कशासाठी? जर आम्ही इंडियन मुजाहिद्दीन आहोत तर मग आमचेच खासदार का घेऊन जाताय तुमच्या पराक्रमाची गाथा गायला? हा एक मुद्दा फार महत्त्वाचा त्यांनी त्याच्यामध्ये उपस्थित केला आहे. त्यानंतर जे मी म्हटलं की त्यांनी तो अतिरेक्यांचा, की ज्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला ते आहेत कुठे, ते गेले कुठे, ते तुम्हाला सापडू शकत नाहीत. आणि तुम्ही महिलांचं आम्ही सिंदुराचं रक्षण करू वगैरेच्या गप्पा ज्या मारतायत, पहिले अतिरेकी शोधा का त्यांनाही तुम्ही भाजपमध्ये सामावून घेतलेलं आहे हे तरी आम्हाला सांगा. आणि ट्रम्प पुढे मोदी झुकलेत अशा पद्धतीची एक टीका, एक आरोप हा उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. आणि मग एक शेवटचा मुद्दा ज्याच्यावर आपण बोलणार आहोत ते या सगळ्या त्यांच्या भाषणाचा तो एक सार आहे की kill me, yes come on kill me, अशा पद्धतीचं ते जे काही बोललेत ते का बोललेत आणि तोच या सगळ्या भाषणाचा ज्याला आपण म्हणू कळस ठरलेला आहे ते आपण बघणार आहोत. पण याच्यानंतर झालेलं जे eknath shinde यांचं भाषण आहे, या भाषणामध्ये eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक मुद्द्याला काउंटर केलेला आहे. अर्थात एकनाथ शिंदेंच्या बोलण्यामध्ये मोदी शहा यांचं कौतुक जरा जास्तच होत होतं, त्यामुळे ते भाषण काही काळ रेंगाळल्यासारखं सुद्धा झालं. पण एक गोष्ट आहे की जी आपण अशाही पद्धतीने मान्य करू, एक तर मुळामध्ये ठाकरेंकडे भाषणाची भाषेची एक शैली आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं कालचं भाषण, या भाषणाला एक शैली होती, ते अत्यंत प्रभावी होतं. पुन्हा उद्धव ठाकरेंकडे बोलण्याची एक ज्याला म्हणतो आपण एक, ती पण एक कला असते, ती कला उद्धव ठाकरेंकडे आहे, त्यामुळे ओव्हरऑल उद्धव ठाकरेंचं भाषण हे आपल्याला प्रभावी वाटून गेलेलं आहे. पण एकनाथ शिंदेंनी देखील जे मुद्दे, म्हणजे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक मुद्द्याला काउंटर केलेला आहे, पण eknath shinde हा काही वक्ता माणूस नाही आहे. म्हणजे हे बघा, आता दोघांच्याही भाषणाचं जर आपल्याला ॲनालिसिस करायचं असेल तर ते आपल्याला परखडतेने करावं लागेल.
eknath shinde हे काही वक्ते नाही आहेत, एकनाथ शिंदेकडे बोलण्याची काही शैली नाही आहे किंवा एकनाथ शिंदेकडे अशा पद्धतीने एखादा मुद्दा ठसवण्याचं प्रभावी पण नाही आहे. eknath shinde हे ग्राउंडमधनं, ज्याला आपण म्हणतो ना की मातीतनं तयार झालेला कार्यकर्ता आहे, तो कार्यकर्ता आहे. आणि आज ते मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलं, आज ते उपमुख्यमंत्री पदी आहेत. eknath shinde बोलत अशा पद्धतीने बोलणार नाहीत, पण eknath shinde कामातनं बोलतात. आणि हे देखील आपण 2.5 वर्षापूर्वी जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री म्हणून होते तो त्यांचा कार्यकाळ आपण बघितलेला आहे. म्हणून तशा अर्थाने आपण भाषणाची तुलना करणं हे अयोग्य ठरेल. पण आता उद्धव ठाकरेंनी जो मुद्दा उपस्थित केला त्याला एकनाथ शिंदेंनी कसं काउंटर केलंय, काही ठिकाणी प्रभावी काउंटर केलंय, काही ठिकाणी त्यांनी मग मोदी आणि अमित शहा यांचा कोडकौतुक करणारं काउंटर केलंय. पण बघूयात आपण युतीबाबत जेव्हा ते म्हणले uddhav thackeray की जे महाराष्ट्राच्या मनात आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या जे मनात आहे तेच मी करणार, असे जेव्हा ते स्पष्ट संकेत त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये दिले, त्याला काउंटर जे एकनाथ शिंदेंनी केलंय ते फार भारी केलं. ते काय म्हणले की आता यांना गरज पडली, आता म्हणतायत या या आमच्याकडे या आणि आमच्याशी युती करा, युतीसाठी uddhav thackeray लाचार झालेत, अशा पद्धतीचा मुद्दा हा एकनाथ शिंदेंनी म्हणजे याच त्यांना काउंटर करणारा मुद्दा एकनाथ शिंदेंनी मांडला. दुसऱ्या मुद्द्याकडे येऊ, ते मराठी माणसाची शक्ती म्हणजे मराठी माणूस जर एक येत असेल तर शेटजी, त्यांचे नोकर, नोकरांचे नोकर हे मिठाचा खडा घालतायत, हे एकत्र मराठी माणसाला येऊ देत नाहीयेत, अशा पद्धतीची एक जहरी टीका ही uddhav thackeray यांनी केली. त्याला काउंटर करण्यासाठी जेव्हा eknath shinde म्हणाले की अरे हे तर सत्तेसाठी इतके लाचार झाले की त्यांनी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे तत्व सोडली. आज बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार, मराठी माणसाचा विचार हा त्यांनी सोडला आणि केवळ सत्तेसाठी, केवळ मुख्यमंत्री पदासाठी ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसलेत. आज मराठी माणूस हा मुंबईतनं हद्दपार झाला, तो कुणामुळे झाला? तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमुळे झाला. हा मुद्दा एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणामध्ये मांडला आहे. तिसरा मुद्दा, ठाकरे ब्रँड हा संपवता येणार नाही आणि तो संपवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही जमिनीत गाडू, हा इशारा उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे. मग त्यांनी ते ॲम्ब्युलन्स वगैरेचं सगळं उदाहरण दिलं. मग त्याला काउंटर करताना eknath shinde असं म्हणाले, काय आहे की उद्धव ठाकरेंचं लक्ष हे सगळं मुंबई महापालिकेवर आहे. मुंबई महापालिका हे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे कारण तिकडनं त्यांना सगळे जे म्हणजे जो सगळा पैसा आहे तो महापालिकेत आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा जीव अडकलाय महापालिकेमध्ये आणि ती महापालिका जिंकण्यासाठी यांना आता आपला ब्रँड शाबूत ठेवण्यासाठी यांना राज ठाकरेंची जोड हवी आहे. आणि हे म्हणतायत की ठाकरे ब्रँड संपत नसतो, ह्यांचं सगळं संपलेलं आहे ऑलरेडी, यांना आता टेकूची गरज आहे. अशा पद्धतीचं एक मुद्दा हा eknath shinde यांनी याला काउंटर करताना रेस केलेला आहे. हिंदीच्या सक्तीवरनं जो मुद्दा उद्धव ठाकरेंनी मांडला की हिंदीची सक्ती आम्ही काही झालं तरी करून देणार नाही, जर ती तुम्हाला करायचीच असेल ना तर आधी तुम्ही तमिळनाडूमध्ये करून दाखवा, गुजरातमध्ये करून दाखवा, हा एक मुद्दा त्यांनी मांडला. आणि या हिंदी सक्तीच्या माध्यमातनं हिंदूंमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न हे भाजपवाले करतायत असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्याला काउंटर करत मराठीच्या मुद्द्यांवर आणि मराठीच्या माणसांसाठी उद्धव ठाकरे शिवसेनेने काय केलं हे आधी उद्धव ठाकरेंनी सांगावं. आज मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर गेला, आज मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाऊ लागलाय. यांनी फक्त मराठी माणूस मराठी माणूस हे करत राहिले, पण मराठी माणसासाठी यांनी काहीही केलं नाही, असा मुद्दा त्यांनी या हिंदीच्या सक्तीवरनं जो उद्धव ठाकरेंनी मांडला त्याला बोलताना काउंटर म्हणून केलेला आहे. तो जो लाडक्या बहिणींच्या योजनेचा जो मुद्दा आहे त्याला काउंटर करताना eknath shinde म्हणतात की हे बघा, आम्हाला खूप काम करायचं आहे आणि आम्ही काम करणारी माणसं आहोत, आम्ही घरात बसून मातोश्रीमध्ये बसून नुसते बोलणारे नाही आहोत, आम्ही भरपूर काम करत आलोय, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये काम केलंय आणि पुढे जाऊन आम्हाला काम करायचंय. मराठी माणूस जो मुंबईच्या बाहेर गेलाय त्याला पुन्हा मुंबईत आणायचंय, जो चाळीत राहतोय त्याला पक्की घरं बांधून द्यायची आहेत, ज्यांच्या डोक्यावर घराचं छप्पर हवंय त्या मराठी माणसाला घर मिळवून द्यायचंय स्वस्तातली, अशी अनेक कामं आम्हाला करायची आहेत, असा एक मुद्दा हा एकनाथ शिंदेंनी इथे मांडलेला आहे. आता जो आपण मी म्हणतो ना की या सगळ्याचा क्लायमॅक्स काय होता उद्धव ठाकरेंच्या बोलण्यातला, की yes come on kill me, मी आहे, उभा आहे, तुमच्या सगळ्यांच्या छाताडावर पाय देण्यासाठी मी उभा आहे, हे काल उद्धव ठाकरे बोललेत आणि या सगळ्या भाषणाचा क्लायमॅक्स तो होता. पण त्याला एकनाथ शिंदेंनी जबरदस्त काउंटर केला, त्या मुद्द्याला काउंटर केलं. पण तो मुद्दा काय होता हे मी विशद करणार आहे नंतर, पण एकनाथ शिंदेंनी काय काउंटर केलं हे मी सांगतो. हे म्हणतात येस कमॉन कमॉन, अरे आधीच मेलाय त्याला काय मारायचंय, असं बोलून एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या त्या मुद्द्यातली हवाच काढली. अरे जो आधीच मेलाय त्याला काय मारायचंय, हिंदुत्व सोडल्यामुळे त्यांची ही अशी अवस्था झाली आहे हे देखील सांगायला eknath shinde विसरले नाहीत. पण तुम्ही कितीही जरी असं eknath shinde जरी म्हटले की आधीच मेला, आता त्यांनी त्या मुद्द्याला काउंटर केलं, पण कालचा जो मुद्दा होता उद्धव ठाकरेंचा, हा सगळ्या भाषणातला प्रभावी मुद्दा होता. किल मी, तो कुठला आहे तर तो एक नाना पाटेकरांच्या प्रहार चित्रपटातलं त्यांनी ते उदाहरण दिलं की त्याच्यामध्ये नाना पाटेकर पूर्ण घायाळ झालेला असतो, त्याला घायाळ केलेलं असतं आणि त्याच्यासमोर गुंड असतात. ते गुंड जेव्हा समोर उभे असतात तेव्हा नाना पाटेकर म्हणतो, अरे एवढं मारलंयत ना तुम्ही मला, आता या मारा मला, मी उभा आहे, तुमच्या छाताडावर पाय देऊन उभा आहे. हा त्या सगळ्याचा अर्थ आहे. तो अर्थ काय आहे तर आता माझ्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही आहे. तुम्ही नेलत की सगळं, तुम्ही आमदार नेले, तुम्ही खासदार नेले, तुम्ही आमच्या नगरसेवकसुद्धा पळवताय, तुम्ही आमच्यातनं पदाधिकारी नेताय, नेते नेताय, काय ठेवताय आमच्याकडे? तुम्हाला आता महापालिका पाहिजे, त्यासाठी तुम्ही सगळे एकत्र येताय. आता माझ्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही आहे आणि म्हणूनच आता मी जे उतरलेलो आहे मैदानामध्ये तुमच्या सगळ्यांच्या समोर, जे सगळे माझ्यासमोर जे गुंड प्रवृत्तीची लोक आहेत त्यांच्या समोर मी उभा आहे आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतोय, yes come on kill me, मी हरणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या छाताडावर पाय देऊन या मुंबई महापालिकेवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा भगवा मी फडकवणार, अशा पद्धतीचा एक विश्वास त्या सगळ्या त्यांच्या बोलण्यामध्ये, त्या वाक्यामध्ये होता आणि तो त्यांच्या सगळ्या भाषणाचा मुख्य मुद्दा किंवा सार ज्याला म्हणता येईल ते होतं असं म्हणायला काही हरकत नाही. तुमच्या सगळ्यांच्या आग्रहावरनं या दोन्ही जे eknath shinde, uddhav thackeray यांच्या भाषणातले मुद्दे घेऊन आपण त्याचं काय अर्थ आहेत ते सगळे बघितलेत, कोणी कुणाला कसं काउंटर केलंय, कोणी वार केले, कोणी पलटवार केले, हेही आपण सगळं बघितलेलं आहे. तुम्हाला माझं हे विश्लेषण जर का आवडलं असेल, याचे अर्थ आवडले असतील तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.